नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मग आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की काय होतं, बऱ्याच वेळा आपण श्री स्वामी समर्थ यांचा जप करत असताना किंवा देवपूजा करत असताना किंवा जे पारायण, गुरुचरित्राचे पारायण किंवा स्वामी समर्थाचे पारायण किंवा नऊ गुरुवारचे पारायण, यातले कोणते पण पारायणाचे वाचन वगैरे करताना आपल्याला सतत काय होतं, आळस येतो, जांभळी येते आणि मग काय होतं, डोळ्यातून पाणी येतं. असं वाटतं की कधी हे जप जप संपन, इथून कधी उठायचं, नको वाटतं. वाईट विचार येतात सतत मनात. हे का येतात, कशामुळे येतात? चांगले विचार असतात, वाईट विचार आलेले आणि चांगले विचार आलेले हे शुभ मानले जाते का अशुभ मानले जाते, ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय होतं, ज्यावेळेस आपण श्री स्वामी समर्थ या नामाचा जप घेऊन, जपमाळ घेऊन जप करत असेल तर त्यावेळेस मग आपल्याला काय होतं, आपल्या डोळ्यातून पाणी येतं. तर हे डोळ्यातून जे पाणी येतं ते शुभ मानले जाते का? तर हो. तर हे डोळ्यातून पाणी का येते की आपण ज्यावेळेस स्वामी नामाचा जप खूप मनापासून खूप अंतरतेने आपण स्वामींचा जप करतो, त्यामुळं मग आपल्या डोळ्यातून पाणी येतं. आणि मग ते का येतं, तर काय होतं त्याच्यामुळं की आपण जो जप करतो तो आपला जप, आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचली असती, तर हे त्याची एक पोचपावती असती. त्यामुळं मग ज्यावेळेस नवीन नवीन स्वामी सेवेकरी असतात किंवा स्वामींची सेवा करतात त्यांना थोडे दिवस मग हे अनुभव येतातच. तर ह्याच्याबद्दल मग हे काही वाईट संकेत नसतात, तर हे शुभ मानले जाते, कारण तुम्ही स्वामींच्या सेवा करता ते स्वामींपर्यंत पोहोचली असं. तर मग अशा प्रकारे काय होतं की आपण जप करत असेल किंवा देवपूजा करत असेल तर डोळ्यातून पाणी येणं हे एक शुभ मानले जाते. आणि मग दुसरी गोष्ट म्हणजे की ज्यावेळेस आपण देवपूजा करतो किंवा नामस्मरण करतो त्यावेळेस मग आपल्याला जांभळी येते किंवा आळस येतो. तर मग याचं काय लक्षण असेल, ह्या गोष्टी का होतात? तर म्हणजे काय होतं, जे आजपर्यंत आपण वागतो, बोलतो, जे कर्म करतो, म्हणजे की ज्या काही आपल्या जुन्या वाईट आठवणी असतात, राग, मोह, मत्सर, ह्या ज्या सगळ्या वाईट आठवणी गोष्टी आहेत ना, तर मग याचं काय होतं, आपल्या मनावर, आत्म्यावर म्हणा एक काळा थर साचला जातो, म्हणजे वाईट परिणाम होतो. म्हणजे तर काय होतं की आपण जर एखादी वस्तू एका जागेवर ठेवली आणि खूप दिवस आपण त्या वस्तूला हातच नाही लावले किंवा साफ नसेल केली, तर मग काय होतं, त्या वस्तूवर घाण साचली जाते, एक थर साचला जातो. त्याचप्रमाणे मग हे आपलं पण असंच आहे. तर मग काय होतं, ज्यावेळेस आपण देवपूजा करतो किंवा नामस्मरण करतो, भजन करतो, तर त्यावेळेस मग काय होतं की आपली मनशुद्धी होती, आत्मशुद्धी होती.
तर मग त्यामुळे काय होतं की आपण जर स्वामींची सेवा केली, सतत नामस्मरण केले, तर मग जे आपल्या मनात किंवा आत्म्यात जे नकारात्मक शक्ती आहे ती नकारात्मक शक्ती बाहेर निघून जाते. आणि मग ज्यावेळेस नकारात्मक शक्ती बाहेर निघून जायची असती तर त्यावेळेस मग भरपूर त्रास होतो. म्हणजे एवढ्या सहजासहजी ती नकारात्मक शक्ती बाहेर निघत नाही. म्हणजेच याचा अर्थ काय होतो, तर म्हणजे काय होतं की बघा, एखादी रिकामी खुर्ची असेल आणि त्या खुर्चीत एखादी व्यक्ती जर बसलेली असेल तर त्या व्यक्तीला आपल्याला उठवणं, मग आपल्याला खुर्चीत बसायचं असेल तर ती व्यक्ती आपल्याला सहजासहजी बसू देणार नाही. तर म्हणजे ती व्यक्ती काय करेल की भांडेल, आरडाओरडा करेल. तर मग हे हे जे नामस्मरण वगैरे आहे तर आपल्याला जे जांभळी वगैरे येते, आळस येते, झोप येते नामस्मरण करताना, देवपूजा करताना, तर मग काय होतं, हे जे नकारात्मक शक्ती बाहेर जाण्यासाठी सहजासहजी तयार होत नाही. तर आणि मग आपल्या दैवी शक्ती येण्यासाठी ती सतत नकार देत असते आपल्याला की ही दे नामस्मरण करताना आळस येतो, जांभळी येते किंवा नामस्मरण करूशी वाटत नाही, देवपूजा करूशी वाटत नाही. पण आपण ते नामस्मरण, देवपूजा सोडायची नाही, कारण ते सतत चालू ठेवायचं आहे, तोपर्यंत चालू ठेवायचं आहे जोपर्यंत आपल्यात दैवी शक्ती निर्माण होत नाही. म्हणजे आपल्याला काय होतं की नामस्मरण करताना सतत असं वाटतं की हे सोडून देऊन उठावं, कधी एकदाचं उरकतं, आळस येतो, जांभळी येते, कंटाळा येतो, झोप येते. म्हणजे काय होतं की तुमची देवपूजा पूर्ण होऊ नये, तुमचं नामस्मरण पूर्ण होऊ नये, हे जे आहे ते ह्या नकारात्मक शक्तीचा प्रयत्न असतो. तर मग काय करायचं आहे, तर मग हा झाला शारीरिक त्रास. म्हणजे हे फक्त स्वामींच्या नामस्मरणापासून आपल्याला अडवलं जातं. तर हे हे फक्त शारीरिक त्रास होतो. तर मानसिक त्रास मग यात काय काय होतो आपल्याला की सतत वाईट विचार येतात. सतत म्हणजे स्वामींबद्दल पण वाईट विचार येतील आपल्या मनात की देवपूजा करायला नको, काय स्वामी स्वामी करायचं आहे, किंवा मग इतर लोकांबद्दल पण वाईट विचार येतील किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांबद्दल, म्हणजे मनामध्ये आपल्या सतत वाईट विचार येतात. म्हणजे ज्यावेळेस आपण देवपूजा करायला बसू किंवा स्वामींचं नामस्मरण करायला बसू त्याच वेळेस असे मग मनात विचार येतात सतत. पण ते कितीही विचार जरी आले, काहीही वाटलं, मनात वाईट विचार आले किंवा शारीरिक जरी त्रास होत असला तरी मग काय करायचं आहे की आपण मग नामस्मरण वगैरे सोडायचं नाहीये. एक दहा मिनिटं पंधरा मिनिटं सतत नामस्मरण करायचं आहे. म्हणजे हळूहळू तुमचा दररोज ह्या सेवा केल्यामुळे तुमचा त्रास आपोआप कमी होईल.
आणि मग तुम्ही दररोजच नामस्मरण, स्वामींचा जप करायला लागल्यानंतर मग ह्या ह्या ज्या त्रास होतात गोष्टी त्या मग हळूहळू सगळ्या कमी होतात आणि मग तुम्ही स्वामी सेवेला स्वामी सेवेमध्ये तुमचं मन रमतं आणि मग स्वामी सेवा करायला तुमच्या मनाची चांगली तयारी होती. म्हणजे ह्या ज्या सुरुवातीला गोष्टी होतात त्या नवीन नवीन गोष्टी होतात. नंतर एकदा तुमच्या मनातील नकारात्मक शक्ती बाहेर गेली ना, मग दैवी शक्ती तुमच्या मनात तयार होती आणि मग तुम्ही स्वतःहून आपोआप स्वामींची सेवा कराल, नामस्मरण कराल. त्यावेळेस मग तुम्हाला कधीच आळस येणार नाही किंवा जांभळी येणार नाही, झोप येणार नाही आणि मनात वाईट पण विचार येणार नाहीत. तर मग त्यासाठी मग दररोज स्वामींची सेवा करायला लागती. मग याबद्दलचा हा व्हिडिओ होता. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.